श्रीराम समर्थ प्रस्तुत आहेत श्री, प्रस्तु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितिन गोर्हे, प्रवचन क्रमांक नव्वद ज्या घरात शांती त्या घरात भगवंताची वस्ती गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खास नीति धर्माचे रक्षण यासाठीच विवाहाचे कारण ज्या घरात राहते शांती त्या घरात भगवंताची वस्ती कृतीवर मनुष्याची परीक्षा जैसी वासावर पदार्थाची परीक्षा કોણા ન કરાવા ઘ જગાત આપણ કર ઘલા સંભાવિત કધી ન ભાવે આપણ નિરાશ વ્યવહાર હાથ દેલ ખાસ વ્યવહારિલ કરાવા પ્રયત્ન પ્રપંચાત ન પડુ દૂન रोगाची भीती न ठेवावी चित्ती रोगाला उपचार करावे जरी बहुत तरी कष्टी न होऊ द्यावे चित्त आप्त, इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न भावे त्यांचे आधीन सर्वांशी रहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आपलेपणा ठेवला जेथे प्रेम लागत असे तेथे ज्या घरात स्वार्थाचे मान बळावले तेथे समाधानाचे मान कमी झाले मन राखता आले तरच प्रत्येकाला सुख लागले सुखाने नांदावे नवरा बायकोंनी राम आणा वाध्याने दोघांनी रहावे प्रेमाने सदा वागावे आनंदाने एकमेकांनी दुसऱ्यास दुःख होईल असे न करावे काळजी वाटे, असे न वागावे घरातील माणूस मार्गाने चुकले त्यास प्रायश्चित्त हवे खरे पण ते नसावे जन्माचे तेवढे पुरते असावे साचे एखाद्याचे हातून करू नये असे कर्म झाले तरी त्याला सुधारण्याच्या मार्गाने सर्वांनी वागावे आचरण शुद्ध असावे एक पत्नी व्रत सांभाळावे प्राण गेला तरी परद्वार करू नये कोणतेही व्यसन करू नये नीच संगत धरू नये भलते काम करू नये गृहछिद्र कोणाला सांगू नये आपला बोज आपण घालवू नये विश्वासघात कोणाचा करू नये परमदुःखे हसू नये देहदुःखे त्रासू नये केला उपकार बोलू नये मुलाबाळास सांभाळून राहावे प्रपंचात कधी उदास न व्हावे प्रेमाने वागावे सर्वांशी सुख आहे निस्वार्थापाशी आई वडिलांची आज्ञा पाळावी चांगल्यांची संगत धरावी अभ्यासात लक्ष ठेवून राहावे भगवंताचे नामस्मरण करावे नामा परते न माना दुजे साधन जैसे पतिव्रते सपती प्रमाण नामा परते न मानावे सत्य जाने राम होईल अंकित हेच साधु संतांचे बोल कधीही न मानावे फुल कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांती श्रीराम समर्थ